नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat. भरारी फाउंडेशनतर्फे आयोजित बहिणाबाई महोत्सवात शनिवारी सायंकाळी मराठी संस्कृती जपणारा महिलांचा फॅशन शो पार पडलाय. यात मराठमोळ्या तरुणींनी भारतीय संस्कृतीचे दर्शन घडविले. यामध्ये मुंबई, सुरत, पुणे, jalgaon येथील 23 मॉडेल्सनी सहभाग घेतला होता. यात विविध प्रकारातील पेहराव सादर करण्यात आले. यावेळी सहभागी स्पर्धक व विजेत्यांना गौरवण्यात आले. दरम्यान आकर्षक पेहराव असलेल्या मॉडेल्सनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. जळगावातील सागर पार्क मैदानावरील 5 दिवसीय बहिणाबाई महोत्सवात तिसऱ्या दिवशी गर्दीने उच्चांक गाठला. शनिवारची सुट्टी असल्यानं अनेकांनी महोत्सवात भेट दिली. यावेळी महोत्सवात सूक्ष्म व लघु उद्योग मंत्रालय, भारत सरकारच्या वतीने उद्योगांना चालना देण्यासाठी स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले. तसेच शैक्षणिक क्षेत्रातील विशेष योगदानासाठी डॉक्टर प्रीती अग्रवाल, महिला सक्षमीकरणासाठी अर्चना जाधव, मनीषा घोलप यांना मान्यवरांच्या हस्ते बहिणाबाई पुरस्काराने सन्मान चिन्ह व मानपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी खासदार उन्मेष पाटील, आमदार सुरेश भोळे, सूक्ष्म व लघु उद्योग संचालनालयाचे सहाय्यक संचालक प्रफुल्ल उमरे, सिद्धार्थ बाफना, विनोद ढगे, सचिन महाजन, सागर पगारिया, विक्रांत चौधरी, अक्षय सोनावणे आदी मान्यवर उपस्थित होते. आज रविवारी शिरपूर येथील कलावंत प्रवीण माळी यांचा आयतं पोयतं सख्यानं हे एकपात्री विनोदी नाट्यप्रयोग व गायक ऋषिकेश रिकामे यांचा भावगीतांचा कार्यक्रम होणार आहे. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, Jalgaon.